नाव मयंक पावशे आहे. आज मी तुमच्या समोर शिवतांडवचे दोन श्लोक करणार आहे. पहिला श्लोक. जटाटवी गलज्जलत्प्रवाह पावितस्थले गलेवलव्यलंबितां भुजंगतुंगमालिकां डमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयं चकार चंडतांडवं तनोतन शिव शिवम. या श्लोकाचा अर्थ असा आहे, जटेतून वाहणाऱ्या गंगेमुळे विशुद्ध झालेल्या ठिकाणी गळ्यात सापांची माळ घालून डमरूतून डमडम असा आवाज करणारा व महातांडव करणारा शिवशंकर आमचा कल्याण करो. आता दुसरा श्लोक. जटाकटा हसंभ्रमं भ्रमाणि नीप निर्झरी विलोलवीची वल्लरी विराजमान मूर्धनि धग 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 ज्वल ललाट पट्ट पावके किशोर चंद्रशेखरे रती प्रतिक्षणं मम. या श्लोकाचा अर्थ असा आहे, ज्याचे शिर गंगा नदीच्या वाहणाऱ्या लाटांमुळे सुशोभित आहे, ज्याच्या जटेतून गंगा नदी वाहते, ज्याच्या कपाळाला अग्नी प्रज्वलित आहे, ज्याच्या डोक्यावर अर्धा चंद्र एका अलंकारप्रमाणे धारण केलेला आहे, असा शिवशंकर मला खूप प्रिय आहे. नमस्कार.